नमस्कार मंडळी, मी शिल्पा, श्री स्वामी समर्थ.
आम्ही आज आलेलो आहे लंच टाईममध्ये थोडा वेळ बाहेर. काही आम्हाला फळं घ्यायची होती. माझ्यासोबत माझी मैत्रीण आलेली आहे सायली. तिला अननस घ्यायचं होतं. तर आमच्या ब ऑफिसच्या बॅक साईडला हे मोठी गाडी लागते, मोठा स्टॉल आहे फळांचं. तिथे आम्ही फळं घ्यायला आलेलो आहोत. हे पहा, तुम्ही बघत असाल किती प्रकारची फळं इथे अवेलेबल आहेत. संत्री आहेत, मोसंबी आहे, अननस आहेत मोठे मोठे. हे पहा, सायलीने इथे अननस घेतलेला आहे. त्याने मस्त कटिंग करून ते अननस दिलेलं आहे. त्याच्यावरती सगळ्या साली वगैरे काढून छान त्याच्या स्लाईस करतो आहे. पहा किती मस्त पातळ स्लाईस तो करतो. आपल्याला हे असं जमत नाही घरामध्ये करायला, पण ते लोक खूप छान मस्त पातळ स्लाईस करून देतात. इथे खूप सारे फ्रूट्स अवेलेबल आहेत. हे बघत असाल तुम्ही, बघा किती त्यांनी अननस आणलेले आहेत. मोठे मोठे अननस आहेत आणि खूप सुंदर अननस आहेत. टेस्टला खूप छान आहेत, रिजनेबल रेट आहे. द्राक्ष आहेत, संत्री आहेत, डाळिंब आहेत, इलायची केळी आहेत, मोठी केळी आहेत, डाळिंब आहेत, पियर्स आहेत, दोन तीन प्रकारचे ॲपल आहेत, दोन तीन प्रकारची संत्री आहेत, दोन तीन प्रकारचे द्राक्ष आहेत. हे पहा, सायलीने इथे अननस घेतलेला आहे, मला दाखवते आहे. मला छोटा फुलपाखरू इथे दिसलेला आहे, त्याचा मी फोटो घेतला आहे. अननस घेऊन झाला आहे. आम्ही थोडंसं एक पाच मिनिटाच्या अंतरावरती पुढे चाललेलो आहे, काहीतरी स्नॅक्स वगैरे घ्यायचं आहे म्हणून. आम्ही इथे प्रशांत कॉर्नरमध्ये आलेलो आहोत. हे पहा, काहीतरी स्वीट खायचं होतं तर म्हणून आम्ही प्रशांत कॉर्नरमध्ये आलेलो आहोत. खूप मोठं दुकान आहे पाचपाखाडीला, आमच्या ऑफिसच्या बॅक साईडला. इथे गुलाबजामुन आहेत छान छान, दोन तीन प्रकारचे गुलाबजामुन आहे, गाजरचा हलवा आहे, उंधियो आहे, वेगवेगळे स्नॅक्स आहेत, चकली आहे, खाकरा आहे, भाकरवडी आहे. तुम्हाला जर कधी वाटलं तुम्ही ह्या रोडने कधी जात असाल तर प्रशांत कॉर्नर जवळच आहे, तुम्ही तिथे व्हिजिट करू शकता. काही स्वीट हवं असेल, काही स्नॅक्स हवं असेल तर तुम्ही घेऊ शकता. इथे समोसा, ढोकळा वगैरे आहे. हे पहा सायली, हे पहा सायली मलाई सँडविच हातामध्ये घेऊन उभी आहे. कधी खाणार आहोत त्याची वाट बघते आहे. आता आम्ही मलाई सँडविच खातो आहोत. आणि हे पहा, तुम्हाला दाखवते मी दुकानामध्ये किती छान प्रकारे सजावट केलेली आहे, छान सजवलेलं आहे दुकान, मस्तपैकी दुकान सजवलेलं आहे या लोकांनी. आम्ही आता सायली प्लेट ठेवायला तिकडे चाललेली आहे. आमचं मलाई सँडविच खाऊन झालेलं आहो आहे. आम्ही आता निघतो आहोत बाहेर ऑफिसला जायला परत. हा पहा, हा पाच पाकडीचा रोड आहे. त्याच्याबरोबर समोरच दुकान, रोडला लागूनच प्रशांत कॉर्नरचं मोठं दुकान आहे. हे पहा, मी तुम्हाला दाखवते. बाहेरनं मस्त सुंदर सजवलेलं आहे दोन हजार पंचवीसचं.
इयर नवीन चालू झालेला आहे, छान फुलाने सजवलेलं आहे. हे दुकान नेहमी असं सजवलेलं असतं. तुम्ही पण इथे कधीतरी व्हिजिट करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये करा कळवा. तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. धन्यवाद मंडळी.